ते आज ते सीताफळ पिकलेलं आहे का?
हा.
असं वाटायला लागलं का? पण सीताफळ दिवाळीच्या नंतर येत असतात ना?
हा.
ते लवकर आलेत ना?
लवकर आलेत पावसामुळे.
ओरिजिनल गावरान सीताफळ आहे हा?
गावरान, गावरान.
खाल्लंय रे पाखराने. ते नको का तोडायचं? ते पिकलंय. वाव.
पिकले का?
हा मग. खरं तर शहराच्या लोकांच्या नशिबामध्ये असं गावरान आणि मोसमच्या अगोदर सीताफळ खाणं किंवा इतर काही जे फळं असतील हे खाणं मला वाटतं कमीच असतं. पण आज जंगलामध्ये मी आणि माझा मित्र सहज फिरण्यासाठी आलो होतो आणि ह्या सीताफळाच्या झाडाला हे पिकलेलं सीताफळ मला असं दिसलं आणि तुम्हाला मी फळ दाखवतो कसं आहे तर. अतिशय सुंदर असं हे पकलंय आणि खाण्यासाठी पण खूप गोड असेल, कारण हे गावरान आहे. खूप छान आहे, एक नंबर आहे. तर आम्ही दोघंजण हे सीताफळ खाणार आता. ए, हे बघ इथं धामणं आहे, धामणं. तू खाल्ले कधी धामणं?
हा.
धामणं खाल्ले कधी?
लय दिवसापूर्वी खाल्ली होती.
हे बघ, आम्ही ना लहान होतो ना त्यावेळेस धामणं खूप खायचो. हे बघ, हे बघ, हे दाखव, हे छोटे छोटे धामणं असतात.
हा.
आणि हे खाण्यासाठी खूप गोड असतात. तर जंगलामध्ये आल्यानंतर आपण हे जर खाल्ले तर काहीच अडचण नाही. खूप गोड असतात. याच्यामध्ये थोडीशी बी असते टणक, ती बी सुद्धा आपण फोडून खाऊ शकतो. एक मिनिट हा. हे बघा, असे असतं जोडी. तू खाणार का?
खाणार ना.
ये खायला.
आलोच.
त्या जंगलामध्ये खूप फिरलोच, अगदी मनाचा विरंगुळा झाला, खूप आनंदी. पण आता फिरून फिरून घसा कोरडा पडलाय. पाणी प्यायचे, बहुतेक इकडं नदी आहे वाहती, चांगलं स्वच्छ पाणी असतं नदीचं, आपण पिऊयात पाणी. पाहू आधी स्वच्छ आहे का. स्वच्छ असेल तर थोडंसं प्यायला काहीच हरकत नाही आणि खराब असेल तर पाणी नका पिऊ. वाव.
किती मोठी नदी आहे.
हा.
असं बघ. हे बघ, बापरे, खूप सुंदर वाटतं इकडे. बहुतेक या नदीला मोठं पाणी येऊन गेलं, त्याच्यामुळे हे जे झाडं आहेत सुकलेले ते असे झाडामध्ये अडकले. तर आपण हे पाणी कसं आहे बघू आधी. सुंदर असं नितळ डोंगराच्या कुशीतलं हे पाणी आणि तहान खूप लागली असल्यामुळं मी हे पाणी पिणार आहे. तुमच्या मिनरल वॉटर बिसलरी, ओरिजिनल बिस्लरीपेक्षा सुद्धा छान पाणी हे आणि अतिशय गोड पाणी. तर आपण कधी जरी जंगलामध्ये गेलात तर अवश्य जवळपास काही नदी आहे का, ओढा आहे का पहा आणि त्याच्या वरच्या बाजूला काही घाण नसेल हे पहा आणि असं पाणी प्यायला मला वाटतं काहीच हरकत नाही. तहान भागली माझी.